सब रजिस्टर ऑफिसमध्ये ज्या पद्धतीने ऑफलाईन डॉक्युमेंट केलं जात आहे, तुमच्याकडनं जे अनलॉक गट करण्यात येतो तो गट न करण्याच्या अगोदरच कर्ज डॉक्युमेंट केले गेले, नक्की काय प्रकरण आहे?
सदर एक्झॅक्टली कोणतं प्रकरण आहे त्याविषयी मला जास्त सांगता येणार नाही, परंतु मी याबाबत हे सांगतो, सर्व नागरिकांना याबाबत सूचना करतो की कोणतंही डॉक्युमेंट हे ऑनलाईनच करणं आवश्यक आहे. दस्त नोंदवताना तो दस्त हा ऑनलाईन नोंदवणं आवश्यक आहे, जेणेकरून सातबारा संगणकीकरण झालेलं आहे, सर्व आमचे अभिलेख हे अद्ययावत झालेले आहेत. त्यामुळे जेव्हा आपण ऑनलाईन डॉक्युमेंट करतो तेव्हा त्यावेळचा सातबारा, त्यावेळच्या सातबारावरची परिस्थिती ही समोर येत असते आणि त्यानुसार कोणतंही कागदपत्र रजिस्टर होत असतं. त्यामुळे सर्व नागरिकांनी याची नेहमी दक्षता घ्यावी की आपलं जे दस्त आपण नोंदवतो आहे ते ऑनलाईनच व्हावा.
खरं तर तुमच्याकडे गट तो लॉक आहे, मात्र लॉक असून सुद्धा असं डॉक्युमेंट केलं गेलं तर काय?
वर्ग 2 चा जर गट असेल, म्हणजे कोणताही वर्ग 2चा गट असेल तर तो लॉक असतो. त्यामध्ये वर्ग 2चे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये महारवतनाच्या जमिनी, पाटील वतनाच्या जमिनी किंवा इतरही वेगवेगळ्या शर्तीच्या जमिनी. तर त्या शर्त तपासणे कामी तहसीलदारांचे अधिकार असतात. जर त्या शर्तीमध्ये असे नमूद असेल की वर्ग 2 ठेवून डॉक्युमेंट करता येतं तर ते लॉक आम्ही उघडतो आणि त्यानंतर मग ते ऑनलाईन डॉक्युमेंट होत असतं. त्यामुळे वर्ग 2च्या जमिनीला आम्ही थंबने लॉक उघडल्या, तहसीलदारांच्या थंबने लॉक उघडल्याशिवाय डॉक्युमेंट करता येत नाही.
या ऑफिसला शुक्रवारी वर्ग 2चा एक दस्त केलेला आहे संध्याकाळी. त्याच्यामध्ये शासनाचे आदेश, वर्ग 2चे आदेश आणि विक्री परवानगी हे सगळं जोडलेलं आहे. फक्त टेक्निकली दृष्ट्या त्याच्यामध्ये ते तहसीलकडनं ओपन झालेलं नाही वेळेमध्ये, त्याच्यामुळे आपण तो दस्त ऑफलाईन करून तो त्याची कारवाई करून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये.
ऑनलाईन सिस्टीम सुरू असताना त्याचं.
हां, नाही, ऑनलाईन सिस्टीम नव्हती त्याची सुरू, त्यामुळे.
हो का?
हो, त्याच्यात ऑनलाईन त्यांनी हे केलं पाहिजे ना तिकडून.
म्हणजे शासकीय वेळेतच झाले.
हां, शासकीय वेळेतच झालेला तो दस्त.
बरं.